मला सांगा, मुख्य दिशा किती?
चार.
कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
उपदिशा किती?
चार.
कोणत्या?
वायव्य, वायव्य,
आग्नेय, नैऋत्य, ईशान्य. आता वरच्या बाजूला कोणती दिशा असते बरं? न- नकाशा वाचन करताना शिकलो आपण. वरच्या बाजूला
उत्तर,
खाली
पश्चिम, दक्षिण, पश्चिम, पूर्व.
उत्तराच्या समोर डावीकडे पश्चिम, उजवीकडे बघा, ह्या मुख्य दिशा तुम्ही बरोबर सांगितल्या, पण उपदिशा सांगताना तुम्ही चुकता, बरोबर की नाही? कोणत्या मुख्य दोन दिशांच्या मध्ये कोणती उपदिशा असते हे सांगताना तुम्ही चुकता आणि मग एन एस एस सी, मंथन, स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये तुमचं उत्तर चुकतं. तुम्ही पाठ करता पण तुमच्या लक्षात राहत नाही. म्हणून तुम्हाला आज मी एक सोपी युक्ती सांगते. हा, हे वाचा बरं, काय आहे?
अदन
अदन पावा वाजवतो कसा, उई पू उई पू. बोल नका तुम्ही. हा, अदन पावा वाजवतो कसा, उई पू उई पू. आता हे आपल्याला कसं लिहायचंय? तर तुम्ही म्हणा, मॅडम, याचा आणि दिशांचा काय संबंध? तर बघा, उ उ ई पू, अ अ चा आपण आ करू, द न पा चा प लिहू आणि वा. बघा, तुमच्या आता पटकन लक्षात येईल. बोला.
उत्तर, ईशान्य, पूर्व, आग्नेय, दक्षिण,
उत्तर, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य. उत्तर, ईशान्य, पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य. आता तुमच्या लक्षात राहतील दिशा?
हो.
सोपं आहे की नाही? अदन पावा वाजवतो कसा, उई पू उई पू.